ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणा रे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणा रे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणा रे. लक्ष्मीपती श्रीनिवासा, लक्ष्मीपती श्रीनिवासा, स्वामी पुष्करणी तिरवासा, स्वामी पुष्करणी तिरवासा. पडता संकट स्मरता त्वरितची निवारणारे, पडता संकट स्मरता त्वरितची निवारणारे. ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे. जे का तुझे दर्शन घेती, जे का तुझे दर्शन घेती, प्राणी मात्र त्वरित उद्धरती, प्राणी मात्र त्वरित उद्धरती. शरण आलिया करिशी भवभय निवारणारे, शरण आलिया करिशी भवभय निवारणारे. ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे. गोविंदा गरुडध्वज स्वामी, गोविंदा गरुडध्वज स्वामी, जपता पातक भस्मची नामी, जपता पातक भस्मची नामी. म्हणून माणिकदास शरण तुझ, म्हणून माणिकदास शरण तुझ, मधुमुर दैत्य संहारणारे, मधुमुर दैत्य संहारणारे. ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे, ये रे माझ्या शेषाचलवासी दिनोद्धारणारे. व्यंकटरमणा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा, गोविंदा गोविंदा.